राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
एस के म्युझिकल ग्रुपचे गायक, राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत सुधीर कदम यांचा वाढदिवस संपन्न. एस के म्युझिकल ग्रुपचे संस्थापक सुधीर सोनू कदम यांनी S and S K musical group स्थापना 2 मार्च 2016 रोजी केली. तसेच एस के म्युझिकल स्टुडिओची स्थापना 4 जानेवारी 2021 रोजी केली असून अनेक गायकांच्या माध्यमातून जनतेला दुःखातून बाहेर काढून गायनकलेतून जनतेला आनंद देत, आपण स्वतः आनंद घेत इतरांच्या जीवन प्रवासातील आनंद निर्मिती करण्याचं काम एस के म्युझिकल ग्रुपच्या माध्यमातून केले जात आहे. तसेच अनेकांना गायनकलेचे प्रशिक्षण देत त्यांच्या जीवन प्रवासात आमूलाग्र बदल करण्याचे काम एस के म्युझिकल ग्रुपचे निर्माते सुधीर कदम यांचा एस के म्युझिकल ग्रुप परिवार, मित्र परिवार करत आहे. सुधीरजी कदम यांच्या वाढदिवशी अनेकांनी प्रत्यक्ष उपस्थिती दर्शवत त्यांना भावी दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देत विविध गाण्यांच्या तालात शुभेच्छांच्या वर्षावात वाढदिवस सुंदर संपन्न झाला.
क्या हुआ तेरा वादा? सबको मालूम है और सबको खबर हो गई.
तो क्या, आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जुबान पर.
मेरी भीगी रुत में तुम हम हम.
अकबर मेरा नहीं है.
अरे मेरी जीत तेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार.
सायोनारा,
सायोनारा.
जिंदगी रे सुलग सुलग जाए काली घटाओं से, ठंडी हवाओं से, आओ कहे हाल दिल का है.
काहे को बुलाया मुझे बालमा, प्यार के
है तो नजर हम नगर देखो तो सही.
काँग्रेस पक्षाच्या सांस्कृतिक विभागाच्या जिल्हाध्यक्ष सुधीरजी कदम यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून एस के म्युझिकल मध्ये आपण सगळे कलाकार आणि त्या कलाकारांसोबत त्यांचा वाढदिवस साजरा होणे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे एका माणसाच्या दैनंदिन जीवनामध्ये एवढी धावपळ आहे का सकाळी उठल्यापासून रात्र कधी होते आणि मग त्या दैनंदिन रेलचेलमध्ये माणूस एवढा स्ट्रेसफुल आहे. मुलांचे ॲडमिशन, घर, महागाई, तुम्ही किती नाही म्हटलं तरी महागाई डोक्यामध्ये आहेच. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं हे जग फास्ट धावत आहे आणि त्याच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे, प्रत्येकाला सकाळी उठल्यापासून संध्याकाळी घरी जाईपर्यंत घाईत. आपण पाहिलं असेल, आपण मुंबई लगतच राहतोय. आज सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपण शेजारी असून सुद्धा आपल्या शेजारी असतील, नातेवाईक असतील, आपलं त्यांच्याशी संवाद होत नाही. आता हे सगळं सोशल मीडियाचं युग आलेलं आहे. म्हणजे आपल्याला बोलायचं झालं तरी सकाळी सोशल मीडियावर आपण गुड मॉर्निंग आणि शेवटी रात्री गुड नाईट करतो. आपल्याला त्याच्यातून 2 मिनटं सुद्धा आपल्या व्यक्तींशी बोलता येत नाही. एवढं जीवन दगादगीचं जीवन झालं आणि फास्ट झालंय. त्याच्यातूनच जर आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार असताना हा आपण अभिनव उपक्रम इथे आणलेला आहे. शेवटी कला जोपासली पाहिजे आणि ज्याच्यामध्ये ह्या कलेचे गुण आहेत ते बाहेर येण्यासाठी सुद्धा आपण जो प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि खरोखर त्यांचा आवाज पण एवढा अप्रतिम आहे. काही कलाकारांचा आपण पाहिला असेल का मागच्या वर्षामध्ये रानू मंडल म्हणजे ह्या देशामध्ये तिने तहलका केला, म्हणजे रेल्वे प्लॅटफॉर्म गाणारी तिला संपूर्ण देशाने उचलून घेतली. म्हणजे असे कलाकार आपण दैनंदिन जीवनात रेल्वेमध्ये प्रवास करताना सुद्धा आपण प्रवास करत असताना ते कलाकार आपल्याला मंत्रमुग्ध करतात. बरेचसे कलाकार अशातूनच तयार होतात. आपल्या या आनंदी कट्ट्याला शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपल्याला या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपल्या मनातील सर्व इच्छा परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की पूर्ण हो आणि आपल्याला उदंड आयुष्य मिळो, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Adarsh Bharat Majhaमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आहोत कामोठेमध्ये. सुधीरजी कदम यांचा आज वाढदिवस. सुधीरजी कदम यांची खासियत म्हणजे अतिशय स्वतःला डिप्रेशनमधून आनंद व्यक्तिमत्व घडवण्याचं काम त्यांनी स्वतःमध्ये बदल करत कामोठेकरांच्या आणि नवी मुंबईकरांच्या आनंद ते वाढवत आहेत. एस के म्युझिकल ग्रुपचे ते सर्वे सर्व आहेत. त्यांनी हा ग्रुप निर्मिती करत अनेकांना या ठिकाणी त्यांनी आनंद देण्याचं काम केलेलं आहे. एस के म्युझिकल ग्रुपच्या सोबत अनेकांना ते जोडत आहेत, त्याच्या माध्यमातून अनेकांना गायन कलेत ते पुढे घेऊन जात आहेत. सोबतच त्यांनी आनंद कट्टा या ठिकाणी चालू केला आहे. आनंद कट्ट्याच्या माध्यमातून ते अनेकांना स्वतःचं व्यक्तिमत्व, वक्तृत्व कसं पुढे घेऊन जायचं या अनुषंगाने ते मार्गदर्शन करतात. सुधीरजी, काय सांगाल? आज काँग्रेस कार्यकारिणी या ठिकाणी पनवेलची उपस्थित होती. एस के म्युझिकल ग्रुपचे अनेक गायक कलाकार या ठिकाणी उपस्थित होते. हा वाढदिवस कम प्रेम या ठिकाणी जास्त दिसून आलं. काय सांगाल या अनुषंगाने?
वास्तविक पाहता ह्या अखिल भारतीय काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना त्यांनी आपलं जी कामाची पद्धत आहे, म्हणजे जसं उदाहरणार्थ आनंदी कट्टा आम्ही निर्माण केला गायनाच्या माध्यमातूनच. सुरुवातीला आमचा एस के म्युझिकल स्टुडिओ होता, आमच्याबरोबर किरणभाई, टोनीभाई हे नेहमी सदैव असतात आणि बरीचशी मंडळी आमची या ठिकाणी जॉईन झालेली आहेत आणि आनंद देता देता सर्वांना ट्रेसमधून बाहेर काढता काढताच एक असं अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचं म्हणजे माझ्याकडे कामोठे शहराचं सचिव हे पद आलं आणि सांस्कृतिक विभागाचं पनवेल शहराचं जिल्हाध्यक्ष पद आलेलं आहे. त्यामुळे म्हटलं चला आनंदी कट्टा आपण निर्माण करूया आणि आनंदी कट्ट्याच्या मार्फत सर्वांना बोलतं कसं करता येईल, भाषण कसं करता येईल, त्या गोष्टी आम्ही करत आहोत. प्रत्येक महिन्याला एक एक सब्जेक्ट असतो. यावेळेला आचारसंहिता आहे, पण आचारसंहिता मला वाटतं 26 जूनला संपल्यानंतर परत आमचा एक नवीन पर्व सुरू होईल आणि खूपच बरं वाटतं. या आनंदी कट्ट्याच्या माध्यमातून बरीच लोकं जोडली जात आहेत. एस के म्युझिकल च्या माध्यमातून ते नेहमीच जोडत आहेत आणि याच्याही पुढे जोडले जातील.
तुम्ही पण एक शिक्षिका आहात, मॅडम व्यावसायिक आहात. आपण वेळोवेळी या ठिकाणी येतात आणि ह्या ग्रुपशी जॉईन झालात. कशा प्रकारचं तणावमुक्त वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं?
ॲक्च्युली इकडे आपण म्युझिकल ग्रुप जॉईन केल्यापासून मला तसं वाटतं की डिप्रेशनमधून पूर्णपणे म्हणजे बाहेर निघतो माणूस. तर इथे कोणताही व्यक्ती जर थोडा म्हणजे टेन्शनमध्ये असेल तर तो इथे येऊन अगदी फ्री होतो आणि त्या तेवढ्या वेळामध्ये मनामध्ये कोणतेही विचार येत नाही. तर मला असं सजेस्ट करायचं आहे की आयुष्यामध्ये व्यक्तीला जर टेन्शनमुक्त व्हायचं असेल तर संगीताची जोड घ्यावी आणि ग्रुप जॉईन केलात तर अतिशय उत्तम. इथे आलात तर तुम्ही डिप्रेशन मुक्त व्हाल.
एस के म्युझिकल ग्रुपचे सर्वेसर्वा सुधीरजी कदम यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगाल?
आता मला सांगायचं म्हटलं तर मी फक्त गाणे ऐकण्याची म्हणजे ऐकण्याची फक्त आवड होती मला लहानपणापासून. मी तर गाणं गात नव्हते, परंतु सरांशी जेव्हा जॉईन झाले, सरांनी इथे स्टुडिओला भेट देण्यासाठी मी आले, पाहिलं, गाणं ऐकता ऐकता मग मलाही ह्याच्यामध्ये रुची निर्माण झाली आणि ती रुची फक्त आज सरांमुळे रुची माझ्यामध्ये निर्माण झाली. संगीतमध्ये मला म्हणजे रुची निर्माण करणारे माझे गुरुवर्य म्हणजे सुधीर सरजी.
आपण पाहतो सुधीर सरांबरोबर अनेक जाती धर्माचे म्हणजे जातीभेद न मानणारं व्यक्तिमत्व, अनेक ठिकाणची लोक त्यांच्याशी जोडलेले आहेत. अतिशय सर्वांना मिळून मिसळून आणि पुढे घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आहे, काय सांगा?
हो, अर्थातच तुम्ही बोलल्याप्रमाणे सर्व जाती धर्माचे लोक त्यांना जॉईंट आहेत आणि ते समानतेचा, आपला भारत हा समानतेचा देश आहे, त्यामुळे त्यांनी जे कार्य त्यांनी चालू केलंय त्या कार्याला माझा तर सलाम आहे. आणि आपल्या सर्वांकडून मी परत एकदा सुधीर कदम सरांना, माझ्या गुरुंना मी आज वाढदिवसाच्या अनंत संगीतमय शुभेच्छा देते. धन्यवाद.